राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपुरात येथील रेल्वे मैदानावर शिवसेना व युवा सेनेच्या वतीनं पंढरपुरात सीएम चषक भव्य राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ मोठ्या उत्साहात झाला होता. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या विशेष सहकार्याने आयोजित या स्पर्धेत राजू खरे यांच्या वतीनं प्रथम विजेत्यास एक लाख एकावन्न हजार, द्वितीय विजेत्यास एक लाख एक हजार तर द्वि तर तृतीय क्रमांकाच्या विजेत्यास एकावन्न हजारांचे पारितोषिक खरे कुटुंबाकडून देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. मागील पाच दिवसांपासून या रेल्वे मैदानावर राज्यभरातील अनेक सर्वांनी सहभाग घेतल्याचं दिसून आले. तर या क्रिकेट स्पर्धा पाहण्यासाठी पंढरपूर शहर तालुक्यासह इतर जिल्ह्यातूनही तर या क्रिकेट स्पर्धा पाहण्यासाठी पंढरपूर शहर तालुक्यासह इतर जिल्ह्यातूनही रसिक हजेरी लावत असल्याचे दिसून आले होते. आज येथील रेल्वे मैदानावर या स्पर्धेच्या समारोप प्रसंगी अंतिम सामन्यास शिवसेनेतील नेते राजाभाऊ खरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजन करून प्रारंभ झाले. शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर, शहर प्रमुख विश्वजित भोसले, युवा सेना शहर प्रमुख सुमित शिंदे, सहकार शिरोमणीचे संचालक सुनील पाटील, भाळवणीचे सरपंच रणजित जाधव यांच्यासह शिवसैनिक व क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपुरात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात बक्षीस योजना असलेल्या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन मोहोळ विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे नेते राजू खरे यांच्या माध्यमातून झाल्याने क्रीडा रसिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले राजू खरे.
एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर शहर शिवसेना पंढरपूर तालुका, युवा सेना पंढरपूर शहर तालुका व मोहोळ विधानसभा मतदारसंघ राजू खरे अशा संयुक्त विद्यमाने या वाढदिवसाचं औचित्य साधून क्रीडाप्रेमींना आणि खेळाडूंना कुठेतरी उत्तेजन देण्याच्या निमित्तानं या क्रीडा क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली सहा दिवस झालं पंढरी नगरीमध्ये महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यामधून क्रिकेटचे खेळाडू या मैदानावरती येऊन आपला खेळ दाखवले. अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन आमच्या शहर प्रमुख मुन्ना भोसले, तालुका प्रमुख शिवाजी बाबर, सुमित आणि दुसरे आमचे भोसले तालुका प्रमुख या सगळ्यांनी अत्यंत व्यवस्थित कुणालाही त्रास न होता सर्व खेळाडूंचं, सर्व टीमचं व्यवस्थित नियोजन केलं आणि अत्यंत शांततेमध्ये हा क्रिकेटच्या स्पर्धा आज पार पडल्या. सदर स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एक लाख एकावन्न हजार, द्वितीय पारितोषिक एक लाख व तृतीय पारितोषिक एकावन्न हजार अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खेळाडूला प्रोत्साहन म्हणून ही बक्षिसं लावण्यात आली होती. आज आनंद ह्या गोष्टीचा होतोय की पंढरी नगरीमध्ये अत्यंत दिमाखदार सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा, म्हणजे एक साधा रिक्षावाला माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि या मुख्यमंत्र्याचं कौतुक या पंढरपूरच्या रेल्वे मैदानावरती सर्वसामान्य शिवसैनिक करतात. आज हा आमच्यासाठी अत्यंत सुखद असा दिवस आहे, आनंदमय दिवस आहे. म्हणून मी या जिंकलेल्या सर्व टीमचं व इथं परिश्रम घेतलेल्या सर्व आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याचं, जिल्ह्यामधून आलेल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. एवढं बोलतो आणि मी माझे शब्द संपवतो.
मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मॅचेस भरवले होते, जिथं खरे साहेबांनी खूप मोठं योगदान दिलं आणि खेळाडूंसाठी खूप मोठी संधी दिली आणि बक्षिसांची खूप खैरात केली खरे साहेबांना. आणि
किती रनचं आव्हान होतं आणि किती रुपयाचं बक्षीस होतं?
रन्स आम्ही टॉस हारून पहिले बॅटिंग केली. आम्ही अठ्ठ्याण्णव रनचं त्यांना, म्हणजे नव्वद रनचं त्यांना आव्हान दिलेलं होता. मग काय म्हणजे आमची बॉलिंग काय तेवढी पडली नाही आणि त्यांनी खूप चांगली बॅटिंग केली. त्यांनी ती रन इझिली चेस केले. त्यांचे त्यांच्या हातात विकेट होती. आणि इथे पहिले प्रथम बक्षीस होतं दीड लाख रुपये, प- पहिलं बक्षीस होतं एक लाख रुपये आणि तिसरं बक्षीस होतं पन्नास हजार रुपये. आम्ही दुसरं बक्षीस प- पटकवलेलं आहे लाख रुपयाचं. धन्यवाद.
खरंच खूप त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सुंदर टुर्नामेंट हे आयोजन केली होती. आम्ही पुण्यावरतून खास खेळायला आलतो ही टुर्नामेंट, पण पुण्यात जसं नियोजन आयोजन होतं सेम त्या पद्धतीचं इथं आम्हाला आनंद आला खेळायला आणि पब्लिक पण सपोर्ट खूप करत होतं. म्हणजे जरी स्थानिक टीम असली तरी इवन पुण्याच्या टीमला त्यांनी खूप सपोर्ट करत होता आणि आनंद वाटला आम्हाला इथं खेळून आणि त्यात पहिला जिंकून मुख्यमंत्री चषक आणि शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ही टुर्नामेंट ऑर्गनाईज झाली होती आणि चांगल्या रीतीने ही पार पडली.